स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
व्हिजन इचलकरंजी या सामाजिक संस्थेच्या वतीनं दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर राबवण्यात येत असलेल्या माणुसकीची भिंत या उपक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. व्यंकटराव हायस्कूल समोर सुरू झालेल्या या उपक्रमाला शनिवारी सकाळपासून मोठी गर्दी दिसून आली. गोरगरीब आणि गरजू कुटुंबियांना दिवाळी सणाच्या काळात मदतीचा हात देण्याच्या उद्देशानं सुरू करण्यात आलेल्या या उपक्रमात नागरिकांनी वापरण्यायोग्य जुने कपडे, खेळणी, भांडी आणि इतर घरगुती वस्तू दान केल्या. नको असेल ते द्या, हवं असेल ते घ्या या मानवतेच्या संदेशाला इचलकरंजीकरांनी मनापासून प्रतिसाद दिलाय. गेल्या नऊ वर्षांपासून सातत्यानं राबवण्यात येत असलेल्या या उपक्रमाला यावर्षीही नागरिकांनी प्रचंड प्रतिसाद दिला, त्याबद्दल आयोजकांनी कृतज्ञता व्यक्त केली. या उपक्रमात व्हिजन इचलकरंजीचे कौशिक मराठे, महावीर भन्साळी, अमित कुंभार, इराण्णा सिंहासने, सुधीर सादळे, राजेश व्यास या सदस्यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. तसंच इचलकरंजी एज्युकेशन सोसायटीचे पदाधिकारी आणि व्यंकटराव हायस्कूलचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनीही मोलाचं सहकार्य दिलं. माणुसकीची भिंत हा उपक्रम रविवारी पाच ऑक्टोबर रोजी सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत सुरू राहणार असून दानशूर नागरिकांनी या सामाजिक कार्यात सहभागी होऊन सहकार्य करावं असं आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आलं आहे.